तुम्हाला तुळजाभवानीचा माहेर माहिती आहे का? चला आज याची माहिती बघू. तुळजाभवानीचं माहेर घर तुम्हाला माहीत आहे का? अकराशे वर्षापूर्वी या ठिकाणी बालरूपात प्रगटल्या देवी. हे मंदिर ज्या गावात आहे त्या गावाला तुळजाभवानीचं माहेरघर मानलं जातं. Navratri ला आता सर्वत्र सुरुवात झाली आहे. या काळात सर्वत्र देवीचा जागर केला जातो. राज्यात देवीची अनेक मंदिरं प्रसिद्ध आहेत. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका देवी, वणीची सप्तशृंगी देवी ही मंदिरं सर्वांना माहिती आहेत. या मंदिरात दर्शनासाठी नवरात्रात मोठी गर्दी असते. पण राज्यातील तब्बल अकराशे वर्ष जुनं देवीचं मंदिर तुम्हाला माहीत आहे का? हे मंदिर ज्या गावात आहे त्या गावाला तुळजाभवानीचं माहेरघर मानलं जातं. हे मंदिर कुठं आहे, त्याचा इतिहास काय आहे, आज आपण हेच जाणून घेणार आहोत. अहिल्यानगर शहरापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बुऱ्हाणनगर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं माहेरघर मानलं जातं. या ठिकाणी तुळजाभवानी बालरूपामध्ये प्रकट झाल्या, त्यामुळं तुळजापूर हे सासर तर बुऱ्हाणनगर हे माहेर मानलं जातं. या बालस्वरूपामुळं देवीला अंबिका देवी असंही म्हटलं जातं. मंदिराचा इतिहास आणि परंपरा. आई तुळजाभवानी बालरूपामध्ये भगत कुटुंबाकडं तब्बल बारा वर्ष वास्तव्यास होत्या. त्यानंतर भगत कुटुंबाचे प्रमुख लहानू भगत यांनी स्वतःची जमीन आणि शेती विकून मंदिराची निर्मिती केली. या मंदिराला सुमारे अकराशे वर्षाची प्राचीन परंपरा आहे. सध्या भगत कुटुंबाची तिसावी पिढी या मंदिराची पूजा अर्चा आणि व्यवस्थापन सांभाळत. कधी भरते यात्रा?
बुऱ्हाणनगर येथे गेल्या अकराशे वर्षापासून मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी मानाच्या घंटांची व धर्मध्वजांची गावातून पारंपरिक मिरवणूक काढली जाते. दुपारी बारा वाजता मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला येथे पलंग पालखीची मिरवणूक काढली जाते. ज्याप्रमाणे तुळजापूरमध्ये तिसऱ्या माळेला यात्रा भरते, त्याचप्रमाणे बुऱ्हाणनगरमध्येही मोठी यात्रा भरते. जे भाविक तुळजापूरला जाऊ शकत नाहीत ते मोठ्या संख्येने सहभागी बुऱ्हाणनगर येथील मंदिरात दर्शनासाठी येतात. येथे दररोज सकाळी देवीचा शृंगार आणि महाआरती केली जाते, तर रात्री दहा वाजता शेजार आरती होते. नवरात्रोत्सवात अष्टमीला होम हवन केलं जातं. विजयादशमीला महापूजा आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेलाही महापूजा संपन्न होते. दुसऱ्या दिवशी छबिन्याची मिरवणूक काढून महाप्रसादाचं वाटप केलं जातं. नवमीच्या रात्री आणि विजयादशमीच्या पहाटे बुऱ्हाणनगर येथील पालखी तुळजापूर येथे पोहोचते. येथे भगत कुटुंबियांकडून देवीच्या विविध विधी, धार्मिक कार्यक्रम आणि सीमोल्लंघनाचा कार्यक्रम केला जातो. त्यानंतर पालखीतून देवीला बसवून मंदिर प्रदक्षिणा केली जाते. धन्यवाद.